माजी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर अरविंद सराफ या आदर्श व्यक्तिमत्वाचे आम्ही विद्यार्थी असल्याचा आम्हाला अभिमान असल्याची भावना वाडी संस्थानचे गदीपती परमपूज्य प्रसाद महाराज यांनी व्यक्त केली. प्राध्यापक डॉक्टर सराफ यांच्या 88व्या वाढदिवसानिमित्त कृतज्ञता सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की, प्रताप महाविद्यालयात असताना आम्ही स्वतः माजी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर अरविंद सराफ यांची शिस्त व कार्यपद्धती अनुभवली असून प्राध्यापक सराफ यांनी लहानपणापासूनच अध्यात्म, सामाजिक, शैक्षणिक व व्यापार क्षेत्रात दर्जेदार कार्य केले. आता या वयात साने गुरुजी कर्मभूमी स्मारकाचे कामही मार्गी लावण्याचा त्यांचा संकल्प आहे. त्यांचे कार्य यापुढेही सुरू राहावे म्हणून त्यांनी शंभरी गाठावी, त्यांना उदंड आयुष्य लाभावे अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी प्राध्यापक सराफ यांचा सत्कार केला, तर प्रसाद महाराजांनी विठ्ठल मूर्ती भेट दिली. या कृतज्ञता सोहळ्यात अनेकांनी मनोगत व्यक्त करत कौतुकाचा वर्षाव केला. यात प्रताप महाविद्यालयात तसेच मंगळग्रह मंदिरासाठी केलेले कार्य, ज्येष्ठ नागरिक संघात केलेले कार्य, साने गुरुजी कर्मभूमी स्मारक तसेच साहित्य क्षेत्रात केलेल्या कार्यावर त्यांनी प्रकाशझोत टाकला. सराफ कुटुंबातील सारेच सदस्य यावेळी उपस्थित होते. त्यांनी सरांचे विविध गुण हातात फलक घेऊन मंचावर सादर केले. कार्यक्रमात माजी आमदार डॉक्टर BS Patil, doctor Anil Shinde, Bajranglal Agarwal, प्राध्यापक डॉक्टर SR Chaudhari, doctor Prasanna Joshi, Vinubhai Patel, Subhash Verma Jiwnani, Pankaj Mundada, advocate Pankaj PV Patil, निवृत्त PI Kankhare, advocate Sushil Jain, advocate Shyam Jadhav, ET Nerkar, Omprakash Mundada, Darshana Pawar तसेच सामाजिक, राजकीय व व्यापार क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन मुकुंद विस्पुते व दर्शना पवार यांनी केले, तर आभार डॉक्टर संदीप सराफ व मिलिंद सराफ यांनी मानले. अमळनेर शहरातील ढेकू रोडचे काम अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाने सुरू केले असून ढेकू रोड परिसरातील रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. ढेकू रस्त्याच्या दुर्दशेमुळे नागरिकांना हाडांचा, श्वसनाचा त्रास सुरू झाला होता. रस्त्यावरील धुळीमुळे नागरिक अगदी हैराण झालेले असतानाच रस्त्यावरील खडी उखडल्यामुळे नागरिक जखमी होऊ लागले होते. याबाबत सातत्याने प्रसिद्धी माध्यमांनी आवाज उठवला होता. या भागातील लोकप्रतिनिधींनी मात्र मूग गिळून गप्प होते. अखेर ढेकू रोडचे काम मार्गी लागल्याने स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
अमळनेर कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ अंतर्गत आंतरविभागीय महिला क्रिकेट स्पर्धेत उत्कृष्ट खेळ करणाऱ्या प्रताप वरिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी सृष्टी मिलिंदकुमार शिंदे, भाग्यश्री पाटील, नंदिनी जाधव, सायली सोनावणे यांची 7 ते 14 जानेवारी दरम्यान उदयपूर, राजस्थान येथे होणाऱ्या पश्चिम विभागीय आंतरविद्यापीठ क्रिकेट स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. खेळाडूंचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, पंडित जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालय अमळनेर आणि गांधली ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी सहाय्यता कार्यशाळा गांधली गावात घेण्यात आली. या प्रसंगी 120 शेतकरी उपस्थित होते. यावेळी अमोल राजपूत, नरेंद्र पाटील, डॉक्टर संदीप नेरकर, आदर्श शेतकरी सुधाकर साळुंखे, युवराज पाटील, माधवराव पाटील, दिनेश पवार, संजय पाटील, भारती पाटील यांची उपस्थिती होती. कार्यशाळेत कृषी अधिकारी अविनाश खैरनार यांनी गावातील शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसाठी विविध शासकीय योजनांविषयी माहिती दिली. तर आदित्य सावळे, तुषार पाटील, दीपक संदानशिव, अनिल भोकरे यांनी देखील मार्गदर्शन केले. शेतकरी मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक डॉक्टर सागरराज चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर जगदीश सोनवणे, प्राध्यापक डॉक्टर भरत खंडागळे, प्राध्यापक DR Dhage, प्राध्यापक विजयकुमार वाघमारे, प्राध्यापक डॉक्टर अनिता खेडकर, प्राध्यापक डॉक्टर अस्मिता सरवैया, प्राध्यापक डॉक्टर श्वेता वैद्य यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर भरत खंडागळे व आभार प्राध्यापक डॉक्टर सागरराज चव्हाण, देवेंद्र सरदार, ईश्वर ठाकरे यांनी केले. अमळनेर येथील खानदेश शिक्षण मंडळ संचलित PC Bhandarkar college of फार्मसीच्या द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र शासन संचलित ग्रामीण रुग्णालय येथे जाऊन अभ्यास दौरा केला. यात विद्यार्थ्यांना आयुष विभाग, क्षयरोग विभाग, HIV विभाग, कुटुंब नियोजन विभाग, औषधी वितरण विभाग, आंतर व बाह्य रुग्ण विभाग अशा विविध विभागांची ओळख व प्रत्यक्ष कामकाज अनुभवता आले. ग्रामीण रुग्णालयाचे अधिष्ठाता व वैद्यकीय अधिकारी doctor GM Patil, doctor Ashish Patil, doctor Prakash Tade, doctor Paresh Pawar, Shri Ashwamegh Patil यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन केले. रुग्णालयात येणाऱ्या आंतर व बाह्य रुग्णांस औषधे कशा प्रकारे वितरित करतात याविषयीची माहिती सोनिया सिंग व शुभांगी यांनी विद्यार्थ्यांना दिली. आधुनिक आरोग्य सेवा कशा पद्धतीने पुरवण्यात येते याविषयीचे मार्गदर्शन श्री अश्वमेघ पाटील यांनी केले.
या उपक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रवींद्र सोनवणे यांचे मार्गदर्शन लाभले. त्याचप्रमाणे रुग्णालय भेट यशस्वी होण्यासाठी विभाग प्रमुख प्राध्यापक अनिल बोरसे, प्राध्यापिका हर्षदा पवार, प्राध्यापिका शिवानी शर्मा, प्राध्यापिका प्रियंका महाजन, प्राध्यापिका मानसी उपासनी, प्राध्यापिका वैशाली कुलकर्णी, श्री महेश वाणी, श्री जगदीश सोनवणे व सौ कविता शिंपी यांनी विशेष परिश्रम घेतले. अशा प्रकारचे विद्यार्थी हितार्थ विविध उपक्रम महाविद्यालयात सतत सुरू ठेवावेत असा मानस व्यक्त करून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रवींद्र सोनवणे, सर्व प्राध्यापक व सर्व विद्यार्थ्यांचे खाशी मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर संदेश गुजराती, फार्मसी विभागाचे चेअरमन श्री योगेश मुंदडे व मंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी अभिनंदन केले. अमळनेर शहर तालुक्यातील PBA English medium स्कूलमध्ये हिवाळी वार्षिक क्रीडा सप्ताह उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी धावणे, कबड्डी, डॉजबॉल, गोळाफेक, cricket, book balancing, back running, लिंबू चमचा, थ्री लेग रनिंग आदी खेळ घेण्यात आले. क्रीडा स्पर्धेसाठी शिक्षक महेश माळी, विनायक सूर्यवंशी, रोहन मुंदडा, प्रशांत वंजारी यांनी रेफरी पंच म्हणून सुद्धा काम पाहिले. मुख्याध्यापक JS Deore, पर्यवेक्षक महेश माळी, पर्यवेक्षिका मीनाक्षी बारी, VP Badve, Prashant Vanjari, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंदांचे सहकार्य लाभले. मोबाईल हॅक करून एकाने 1 लाख रुपये लांबवल्याची घटना घडली आहे. भावेश गणेश पाठक, राहणार बाहेरपुरा यांचे बँकेत युनियन बँकेच्या खात्यातून 7 जानेवारी रोजी दुपारी 4 ते 7 वाजण्याच्या सुमारास मोबाईल हॅक करून 1 लाख रुपये ट्रान्सफर केले. पाठक यांनी बँकेकडे धाव घेतली व अमळनेर पोलिसात याबाबत फिर्याद दिल्यावरून अमळनेर पोलिसात सायबर ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.